शिरूर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची मंचर येथे जंगी मिरवणूक सुरू झाली आहे. मंचर बाजारप बाजारपत समितीपासून मिरवणुकीला प्रारंभ झाला असून लक्ष्मी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन मिरवणूक आता अ, जोशामध्ये आहे. या मिरवणुकीमध्ये खासदार शि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर तोफेतून पुष्पवृष्टी केली जाते आणि ठिकठिकाणी फटाके वाजून त्यांचे स्वागत केले जाते. या मिरवणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेसचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश भोर आणि काँग्रेसचे पदाधिकारी आणि आम आदमीचे पदाधिकारी सहभागी झाले आहेत. मंचर येथील सभेत ते नेमकं काय बोलतात याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. काही वेळातच ते मंचर येथील सभेला प्रारंभ करणार आहे.